चर्चेमध्ये बरेचसे मुद्दे निघाले त्या मुद्द्याला उत्तर देताना ह्या केरकोर्टातील प्रश्न नामदार हायकोर्ट यांच्या माध्यमातून सोडवण्याचे पूर्ण प्रयत्न ह्या कार्यकारिणी केलेला आहे ह्या प्रेस घेण्याचे कारण की की आत्ता जो ज्वलंत प्रश्न आहे ट्रॅफिक समस्येचा त्या समस्येबाबत आम्ही वकील लोक समाजाचे काही देणे लागतो या भावनेतून आम्ही आज ही प्रेस घेतलेली आहे आज आमच्या वकील संघटनेने म्हणजे जवळजवळ सातशे वकिलांनी मला व माझ्या कार्यकारिणीला या ट्रॅफिकच्या मुद्द्यावर मुंबई नामदार हायकोर्ट इथे रीड दाखल करण्यासाठी मला ठराव दिलेला आहे मी ह्या ज्वलंत प्रश्नावर खेड बाराच्या माध्यमातून अध्यक्ष या नात्याने लवकरात लवकर नामदार मुंबई हायकोर्ट येथे रीड पिटिशन दाखल करणार आहे तरी सर्व लोकांना किंवा जनतेला माझं एकच सांगणं राहील की याच्यामध्ये मला आपल्याकडून अशी अपेक्षा आहे की जे काही सरपंच असतील गावचे किंवा शाळेंचे डायरेक्टर असतील स दवाखाने असतील काही ऑफिसर लोक असतील यांचे मला ठरावं लागतील की हे इंडस्ट्रीला जो आपल्याकडे आव आहे त्यांचेही ठरावं लागतील की त्यांना ट्रॅफिकमुळे काय त्रास होतो हे ठराव मला जर मिळाले तर मी ही जी कारवाई आहे जी करणार आहे त्याला मला उपयोग होईल तर मी या प्रेसच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की गावचे सरपंच असतील शाळेचे शाळेचे डायरेक्टर्स व इतर बँक राजगुरी बँक असतील मोठमोठ्या ज्या बँका आहेत त्यांचे इंडस्ट्रीयल आप जे आहेत यांचे जे काही मेन अधिकारी आहेत यांनी जर मला ती मदत दिली इवन दो माझं आपले खासदार साहेब अमोलजी कोल्हे साहेब यांच्याशी सुद्धा बोलणं आले ते जो काय तो पण डाटा जो आहे त्यांच्याकडे अवेलेबल डाटा तो पण मला लवकरात लवकर जायचं त्यांनी मान्य केलेला आहे तर मी हा जो प्रश्न आहे हा खेळ बारच्या वतीने हायकोर्टात मांडून त्याच्यावर तोडगा काढण्याचे न नक्की प्रयत्न करेल आता दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आपण सर्वजण ह्या ट्रॅफिकच्या मुद्द्यावर रास्ता रोको करतो झेंडे विविध पक्षांचे झेंडे आपण ते रस्त्यावर ना, आणतो तर ह्या माझं एकच सांगण्याचं आहे की ह्या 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 गोष्टीतून हा प्रश्न संपणारा नाही सरकार जागो होणार आहे जेव्हा कधी नामदार हायकोर्टाची ऑर्डर येईल किंवा एखादा आदेश येईल तर ह्या आदेशानुसारच ह्या ट्रॅफिकचा प्रश्न जो आहे तो सुटू शकतो असं मला आणि आमच्या बारा असोसिएशनला वाटतं तर आम्ही सर्वांनी हिर हिरणे तर घेतलेलाच आहे तर माझं म्हणणं किंवा माझं आव्हान असं आहे की जनते इतर जनता जी इतर आहे त्यांनीसुद्धा आमच्या लढ्यामध्ये सहभागी व्हावं आणि आम्हाला इथून पुढं मदत करावी धन्यवाद ट्रॅफिकचा जो मुद्दा आहे तो आपला नाशिक फाटा ते खेड तसेच सर्वात ज्वलंत प्रश्न जो आहे आत्ता चाकण तळेगाव असता याचा जो तोटा आहे हा सर्वसामान्य वकिलांच फक्त नाही तर याच्यामध्ये सर्वसामान्य जनता शाळेतली मुले पेशंट्स लोक वयोवृद्ध माणसं न्यायालयीन कर्मचारी इतर अधिकारी जो वर्ग असो पुण्यावरून खेळला येणारे किंवा खेळून पुण्यावर जाणारे बाकीचे सर्व लोक यांना सगळ्यांना त्रास होतो यांच्या सगळ्यांसाठी मी हा हे रीट दाखल बारश्वतीन दाखल करणार आहे सांगितलं तर आपलं म्हणणं एकदम बरोबर आहे प्रतिनिधी करू शकतात प्रतिनिधींची आपण वाट किती वर्ष बघणार आहेत गेले दहा ते पंधरा वर्ष हा प्रश्न आपल्या लोकांना आपण जसं जेवतो तसा हा प्रश्न निर्माण झालेला आहे रोज उठलं की आपल्याला डोक्यात एकच प्रश्न आहे की ट्रॅफिक म्हणजे आपलं काम महत्त्वाचं आहे का, का ट्रॅफिक महत्त्वाचं आहे हा याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजेत तर माझं कोणत्याही पक्षाला किंवा पक्षांच्या वरिष्ठांचं माझं संबंध नाही किंवा त्यांच्याबद्दल मी बोलण्याची माझी ताकदसुद्धा नाही माझं म्हणणं आहे कायद्याच्या कसाटीत राहून हा ट्रॅफिकचा प्रश्न कसा आपल्याला सोडवता येईल सर्व समावेशक करून यासाठी हे प्रयत्न केले जातील ते मुद्दे नागरिकांच्या ज्या सूचना येतील किंवा जे समाजातील आदरसंबंध जे आपण म्हणतो की ज्याच्यामुळे समाज शाळा असतील कॉलेजेस असतील बाकी इतर ऑफिस हो त्यांचे जर अभिप्राय आला तर आपण तो मुद्दा रिट प्रिशनमध्ये मांडू आणि मेरोन कोर्टाला नामदार हायकोर्टाला जे योग्य वाटतील जे पुरावे लागतील जे मुद्दे लागतील जे मुद्दे ज्या मुद्द्यावर हा ट्रॅफिक प्रश्न संपू शकतो असे मुद्दे, हो। मुद्दे आपण सर्व वकिलांच्या माध्यमातून हायकोर्टामध्ये मांडणार आहोत नवीन इमारतीमध्ये सुसज्जता करण्यात आलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये इतर काळामध्ये ज्या अडचणींना वकील सभासदांना सामोरं जावं लागत होतं त्यामध्ये आपण सर्वजण आपण आपण त्या त्या आढावा घेतला नवीन इमारतीमध्ये काय इतर सुविधा किंवा सुधारणा केलेल्या माझा कार्यकाल साधारण एप्रिलमध्ये चालू झाला एप्रिल नंतर मे मध्ये सुट्टी होती कोर्टाला दोन महिन्यामध्ये मी आ, मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी हे रेलिंगचं आपलं जे काम दिसतं ते रेलिंगचं काम केलं आहे दोन्ही बार रूम जे आहेत आमच्या प्रशस्त लेडीज आणि जेंट्स ह्या वकील संघटनेच्या बार रूम्स आम्ही नीट केलेल्या आहेत दोन इंचाची पाईपलाईन कोर्टासाठी बारा महिने चोवीसासाठी नगर नगरपरिषदेने आम्हाला दिली आहे त्याच्यानंतर नवीन बिल्डिंगच्या व काम कामकात आत्ताच नवीन कार्यकारणींनी नामदार हायकोर्ट यांची भेट घेतली त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह अशा सगळ्या डिरेक्शन दिल्यात त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात खुश आहोत नशिबान आहोत की आणि त्यांनी आमचा मान राखला आणि आमच्या ज्या काही तक्रारी होत्या समस्या होत्या त्यांनी आमच्या समस्या मा ऐकल्या आणि त्याचं निराकरण लवकरात लवकर करण्याचे आदेश दिले दुसरी गोष्ट सुवि हे जे कोर्ट आहे हे वकिलांसाठी आणि पक्षकारांसाठी आहे ह्या ज्या सुविधा सुविधा मी ज्या मिळणार आहेत ह्या उच्च कोटीच्या असणार आहेत त्याच्या त्या सूचना आणि त्या त्या ज्या ह्या आहेत सुविधा त्यांच्याकडे बारीक नजर ह्या आमच्या ओकी वर्गाची राहणार आहे कारण ही जी काही बिल्डिंग होणार आहे हा एक आ, आ, ही जी बिल्डिंग होणार आहे ती एकदाच होणार आहे ह्या बिल्डिंगला नंतर परत आपल्याला वाढवता येणार नाही कारण आता जागा आपल्याकडं कमी आहे दुसरी गोष्ट आमच्या बि आपल्या कोटाच्या बिल्डिंगला पार्किंगची समस्या आहे भविष्यात आम्हाला रेव्हेन्यू खात्याने तसलीदार कचेरी जागा दिल्यास तर आमचा तो जो प्रश्न आहे प पार्किंगचा तो जो मिटणार आहे तर आम्ही त्याच्याबद्दल ही कारवाई लवकर लवकर चालू करणार आहोत मी ॲडव्होकेट वैभव करवे माझा मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस चौतीस पासष्ट पासष्ट ह्या रिट पिटिशनसाठी ट्रॅफिकच्या मुद्द्यावर जे मी रिट पिटिशन हायकोर्टात आमच्या बारच्यावतीने मी दाखल करणार आहेत यासाठी कोणाच्या तक्रारी किंवा सूचना किंवा त्यांच्या ज्यांच्या ज्यांच्या घरात दुर्घटना झालेल्या आहेत काही लोक मृत्यू पडले आहेत ॲक्सिडीमध्ये ह्या लोकांनी मला माझ्या नंबरवर किंवा आमच्या बारमतच्या ऑफिसमध्ये येऊन जर ती त्याची जी माहिती आठ पंधरा दिवसात दिली तर मला पुढची जी कारवाई करायला सोपं जाणार आहे तर मी आशा बाळगतो ह्या सर्व ह्या सर्व गोष्टींची आपण लवकर दखल घेताल आणि माझ्याशी हे सल्लामसल करून माझा मदत करताल हे अपेक्षा बाळगतो